शुभ सकाळ मित्रांनो, आजचा दिवस पाचवा. आता बाबांची पालखी निघते.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ साईनाथ अपराधी. ओम साई, ओम साई, ओम साई.
मित्रांनो, आता बरोबर वाजले आहे 8:30. मागे आहे मी निशाणी घेऊन आलोय. शिवशंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो. खूप असं पुरातन मंदिर आहे. आपण जिथे नाश्त्याला थांबलो तिथे ह्या घरामधली ही मुलं आहेत. हे बघा. समृद्धी महामार्ग गेल्या वर्षी आपण त्या समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं, आपण तिकडून पास झालो होतो. पण हे जे मंदिर पाहतोय पांडवकालीन प्राचीन मंदिर, तालुका इगतपुरी. ओम नमः शिवाय. कोरीव काम केलेलं आहे पांडवकालीन. हे बघा.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा.
मित्रांनो, आपण दुपारचा तो आपला थांबा आहे बोरखिंडा मंदिर, तिथे आलेलो आहे. छानपैकी मंडप वगैरे घातलाय पालखीच्या स्वागतासाठी. मस्त आहे. हे बघा बाबांचं मंदिर.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गाडी भावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
शुभ सकाळ मित्रांनो, आजचा दिवस पाचवा. काल इकडे रात्री खूप लेट झालं होतं, त्यामुळे जरा आज थोडं लेट उठलेत. सकाळचे 5:45 वाजलेत. आत्ताच चहा वगैरे झाले आणि आता आपली थोड्या वेळात पालखी इकडून निघणार आहे. तत्पूर्वी आपली जी निशाणी आहे ती आता पुढे निघते. तर तुम्हा सर्वांना साईमय सकाळ. आता थोड्याच वेळात म्हणजे बाबांची पालखी निघेल आणि हळूहळू तसं उजाडल्यासारखं दिसतंय. खूप छान असं गावचं फिलिंग असं तुम्हाला हे व्हिडिओमधून पाहायला मिळतंय. आता बाबांची पालखी निघते.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईनामाचा जप करत करत आम्ही सर्वजण आपल्या रात्रीच्या हॉलवरून निघालो. खूप मस्त असं गावातलं वातावरण आणि पुढे साईनामाचा जप करत करत आपली पालखी पुढे निघाली. बरोबर आपण 7 वाजता तो रात्रीचा थांबा होता आपण मोर पिंपळगाव तिथून आपण निघालो आणि बाबांचा मंत्रनाम जप करत ही पालखी प्रस्थान झाली सकाळी. हा दिवस पाचवा. आणि तुम्हा सर्वांना <clears throat> साईमय सकाळ.
आणि हे गावचं वातावरण पाहू शकता, एकदम मस्त. खूपच थंडी अशी होती काल. मी अपराधी ह्या पदरात, सद्गुरुनाथ साईनाथ, मी अपराधी ह्या पदरात, मी अपराधी ह्या पदरात, मी अपराधी ह्या पदरात, सद्गुरुनाथ साईनाथ, मी अपराधी ह्या पदरात. जय साई, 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 ओम साई, ओम साई, ओम साई.
ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, साई, ओम साई, साई,
मित्रांनो, आता बरोबर वाजले आहे 8:30 आणि आपण 7 वाजता निघालो होतो. माझ्याबरोबर निशाणी आहे, पालखी खूप मागे आहे, मी निशाणी घेऊन आलोय. आपण या मंदिरामध्ये पाया पडूया. खूप जुनं मंदिर आहे शिवशंकरांचं, दर्शन घेऊन निघूया. पालखी खूप मागे आहे, आपण निशाणीकडे ठेवली. बरोबर हा कळस आहे. 7 वाजता निघालो होतो, 8:30ला आपण इकडे आलो. अजून नाश्त्याचा ऑर्डर आहे ना पुढे आहे. शिवशंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो. खूप असं पुरातन मंदिर आहे हे शिवशंकरांचं. ओम नमः शिवाय. पाहू शकता, आणि हा नंदी आहे. खूप जुनं मंदिर आहे. आणि पालखी मागे, पालखी मंदिरात येणार, बाहेरूनच जाणार. चला जाऊया, पालखी जवळ आली. मित्रांनो, आपला ना नाश्त्याचा हॉल्ट आलेला आहे. आपला जो आज आहे साबुदाण्याची खिचडी.
मला अर्धी दे, मला एवढी भूक झाली. बस बस बस.
दाखवला,
तुला
दाखव बाप्पा, हे बाप्पा दाखव मला. कुठे बाप्पा? पाय पड बाप्पाला.
कडे इकडे जातो.
वा,
झाली.
आपण जिथे नाश्त्याला थांबलो तिथे ह्या घरामधली ही मुलं आहेत.
तिसरा डोळा आहे.
हे
काल बोलले ना मी, CID CBI सर्व मिळले.
काय आहे ते?
तात्या.
साबुदाण्याची खिचडी.
9 वाजता आपली पालखी आली होती ह्या नाश्त्याच्या हॉलवर, इथून निघतोय आता.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
10 वाजले. जय. आणि मित्रांनो, आपण नाश्त्याच्या हॉलवरून निघालो आणि आता इथून आपला पुढचा प्रवास सुरू झाला, तो म्हणजे आपला दुपारचा थांबा. मित्रांनो, आज आपण दुपारचा थांबा म्हणजे आपलं साईबाबांचं मंदिर बोरखिंड मंदिरमध्ये आपण थांबणार आहोत. तिथं आपण दुपारचा आणि रात्रीचा दोन्ही थांबा तिकडेच घेणार आहोत. आजचा हा पुढचा प्रवास संपूर्ण गावातून असणार आहे, एकदम ॲडव्हेंचर. तुम्ही व्हिडिओमधून पाहत असाल की एकदम खूप गावचं फिलिंग तुम्हाला येत असेल. आज आपण जाणार आहोत तिथे आपल्याला गावातून दोन्ही बाजूने शेती, लोकांची भाजी वगैरे लावलेली असेल, सर्व तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. तर नक्की तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ पाहून नक्की एकदा साई पालखी पदयात्रेचा नक्कीच अनुभव घ्या. ओम साईराम. समृद्धी महामार्ग गेल्या वर्षी आपण त्या समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं, आपण तिकडून पास झालो होतो आणि तिकडे गेलो होतो त्या साईडला. आता हा ब्रिज बनवलेला आहे, हे बघा, 3 पदरी 4 पदरी आहे. हे बघा, 4 पदरी हा समृद्धी महामार्ग आहे आणि वरून हा ब्रिज केला आहे, जबरदस्त. ही जी पालखी चालली ना, म्हणजे आपण नाशिक मार्गे जात नाही, खूप सारे पदयात्री असतील ना तर ते नाशिक मार्गे जातात, आपण ह्या गावातून जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गावामध्ये बाबांचं एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपला स्टे असतो दुपारचा, रात्रीचा पूर्ण दिवस थांबतो आपण इथे. मस्त असं आता बघितलं ना तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेती आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेती आहे, मध्ये आपली बाबांची पालखी बघू शकता. खूप मस्त फील येतो गावचा फील येतो. आपली ही जी पालखी चालली त्या पालखीच्या बरोबर बाजूला शिवशंकरांचं अगदी पुरातन मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. झाड बघा किती मोठं आहे, वडाचं झाड आहे, वडाचं. तुम्हाला दाखवतो मंदिर ते. आपली पालखी पुढे जाईल तोपर्यंत तुम्हाला मंदिर दाखवतो. आपण हे जे मंदिर पाहतोय पांडवकालीन प्राचीन मंदिर, तालुका इगतपुरी, पिंपळगावामधलं, जिल्हा नाशिक. बघूया जाऊन. ओम नमः शिवाय. दमलो आज, खूप दमायला झालं जरा. आज पाचवा दिवस आहे आणि डिस्टन्स खूप मोठं झालं कालचं, त्यामुळे दमायला झालं. खूप मस्त मंदिर आहे बघा, नंदी आहे आणि हे बाजूला मंदिर आहे बघा. हनुमंताचं हे खूप आहे, ही पिंडी आहे महादेवांची बघा. आज जाऊया आपण. ओम नमः शिवाय. पाहू शकता लॉक केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवायला नाही मिळत आहे, तुम्ही बघू शकता. ह्या मंदिराचा वरचं घुमट बघू शकता, त्यामध्ये कसं म्हणजे ती कोरीव काम केलेलं आहे पांडवकालीन. हे बघा, खूप असं पुरातन मंदिर आहे, जुनं पांडवकालीन. आता आपण थोडा वेळात आपण जे साई बघतात आपण त्यांच्याकडे जाऊया, तिथून निघणार आहोत. आणि आपला दुपारचा आणि रात्रीचा हॉल्ट असणार ते बोरखिंड मंदिरला असणार आहे. चला जाय भेटू तिकडे. आपल्याला समोर जो बंगलो आहे तिकडे जायला, तिथं आपल्या पालखीचं स्वागत होतं. आता तिथे पालखी आपली जाईल, आरती वगैरे होईल. ते साई बघतायत, ते पालखीचं स्वागत करून नंतर आपल्याला मुलांना अल्पपहार वगैरे असतो, तो घेऊन आपण निघतो. मग आपलं पुढे बोरखिंड मंदिरमध्ये जायचं आहे. तिथं स्वागत होतं. त्यांची मस्त मोठी शेती आहे कांद्याची दोन्ही साईडला. पालखीच्या स्वागतासाठी मस्त रांगोळ्या काढल्यात.
गेला मला साडे मारायला आलेला.
साई पालखीचं स्वागत. साईराम काका त्यांच्या घरामध्ये आपले स्वागत असतं दरवर्षी आणि मग तिथे अल्पपहार वगैरे देतात. खूप छान. साईराम.
हे बघा आले मांजरेकर, हे मांजरेकर, हे मोठे बंधू.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती देवा, आरती साई बाबा. इच्छित दिन चातक निर्मल तोया निज सुख, पाजावे माधवाया. सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा.
अशी 3 टाइम आरती होती का?
हा.
बसा.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मी काल आलो ना.
काय तुम्ही पण बेबीनी दादा तुम्ही पण हात लावा.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्मा श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. चला साईराम. इथून येतात. आपण जसं जातो ना ह्या गावातून तर हे सर्व असं आपल्याला नॅचरल असं काय पाहायला मिळतं. सर्व बकऱ्या आहेत आणि आजूबाजूला शेती आहे. पालखी पुढे गेली आपली, आपली पालखी पुढे आहे. ती मुलगी बघ छोटी किती आहे, सांभाळते पूर्ण बकऱ्यांचा तो कळप आहे ना त्यांना. समोर बघायचं सर्व डोंगर रांगा अशा. जे मंदिर आहे ना बोरखिंड मंदिर, हे संपूर्ण असं म्हणजे डोंगर आहे ना त्याबरोबर मध्ये आहे. आणि आपण उद्या त्या मंदिरातून जे बाहेर पडणार ते सिन्नरला पडणार डायरेक्ट बाहेर. हे बघा बाजूला सगळी शेती आहे कांद्याची, कोबी, फ्लॉवर. मित्रांनो आपण दुपारचा तो आपला थांबा आहे बोरखिंड मंदिर, तिथे आलेलो आहे. समोर मंदिर तुम्हाला दिसतंय लेफ्टला. हे बघा हा ते आपला दुपारचा आणि रात्रीचा थांबा आहे. आपण पालखीबरोबर चालतोय.
2 वाजलेत बरोबर 2. छानपैकी मंडप वगैरे घातलाय पालखीच्या स्वागतासाठी. मस्त आहे. हे बघा बाबांचं मंदिर.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हा? श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हे काढ. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हे आपलं बोरखिंडमधील बाबांचं मंदिर. इथं आपला दुपारचा थांबा आहे आणि रात्रीचा पण. बाबांना नैवेद्य दाखवलेला आहे आताच आणि जेवण सुरू झालं आपलं. दुपारचं ते थांबाचं जेवण. शिरा आहे, वाटाण्याची भाजी, डाळ भात आणि हा प्रसादी आहे पेढा. आत्ता आपला दुपारचा जो साई प्रसाद आहे ना तो सुरू झाला आहे. तर आता बरोबर वाजलेत दुपारचे 3. आपले सर्व जे साई पदयात्री आहेत आता दुपारचं हा बाबांचा साई प्रसाद घेऊन थोडा आराम करतील. त्यानंतर मित्रांनो भेटूया आपण डायरेक्टली आता ती साईबाबांची सायंकाळची जी आरती आहे ना त्या आरतीला भेटूया. चला, ओम साईराम. गाडी भावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. डोळा ते रंग डोळा ते रंग आरती साई बाबा. पाहिला रूप तुझे हे आनंद भोजन भावे वारी रमणे नमा. तमेव माता पिता तमेवं तमेव बंधु सखा तमेव.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
कल्याण फाट्यानंतर आपण लेफ्ट ऑफिस आहे बघ.
काम चलाव रोटो.
ते ऊस असतं ना ते.